तुम्ही सगळे अठरा पूर्ण आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन येणार आहे, बरोबर आहे. काल जो नाशकात घोडे बाजार झाला, जो ए बी फॉर्म पळवला गेला, हे तुम्ही पाहिलं. म्हणजे इंडिया is largest democracy हे म्हणताना इंडिया डेमोक्रसी आहे का नाही हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. इतकी भंगार अवस्था ह्या राजकारणाची करून ठेवलेली आहे. आता तुम्हाला हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही जेव्हा नगरसेवक निवडणार आहे तेव्हा तुम्हाला निवडायचा कसा आहे. तुम्हाला तो व्यक्ती निवडायचा आहे जो व्यक्ती तुमच्या घरात पाणी येत नाही आहे, गढूळ पाणी येत आहे, गार्डन खराब आहे, घंटागाडी येत नाही आहे, संडास तुंबलं आहे किंवा ड्रेनेज लाईन तुंबलेली आहे, इथे तुम्हाला मदत कोण करेल, किंवा काही टुक्कार पोरं तुमच्या घराजवळ आलेले आहे तिथे तुम्हाला मदत कोण करेल, असा उमेदवार तुम्हाला निवडायचा आहे. यासाठी हिंदुत्व, बांगलादेशमध्ये हिंदुत्व जाळताय, इंटरनॅशनल लेवलवर भारताची इस्रायलबरोबर कशी मैत्री चालू आहे, भारताने कसं राफेल घेतलेले, हे कामाचं नाही आहे. कारण ते आमदार खासदार किंवा ती छप्पन इंची सीना तुमच्या वॉर्डामध्ये येऊन चार कामं करणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा निवडाल, हा काम करणारा व्यक्ती अपक्ष जरी असेल पण जर तो तुमच्या वॉर्डातले कामं करणार असेल तर त्याला निवडा. उगाचच हिंदुत्व हिंदुत्व धरत बसल तर काहीच उपयोग होणार नाही, कारण अशीही बांगलादेशमध्ये हिंदू जाळले जात आहे आणि काहीच करू नाही शकत आहे हिंदू त्याच्यासाठी. हिंदू राष्ट्र आपण असून आणि हिंदू सरकार असून पण. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही कसा नगरसेवक निवडाल, अन्यथा पाच वर्ष आपल्याला भोगावं लागेल.